फडणवीसांचे विश्वासू आमदार राजेंद्र राऊत यांनी जरांगे पाटलांची भेट घेतलेली आहे आणि त्यांना उपचार घेण्याची विनंती केली. जरांगेंनी सुद्धा त्यांची विनंती मान्य करत उपचार घेतले. मात्र सरकारने योग्य वेळी आरक्षणासंदर्भातला निर्णय घेतला नाही तर उपचार पुन्हा बंद करणार असा इशारा जरांगेंनी सरकारला दिलाय. तर जरांगे यांच्या मागण्यांवर कारवाई सुरू असल्याची प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री फडणवीसांनी दिली आहे.
सरकारच्या वतीनेही सांगण्यात आलं की आम्ही हा विषय ताबडतोब आता तडीस नेतोय, आपण सलाईन घ्यावी. म्हणून रात्री त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवून आपण सलाईन घेतली. नाही, त्यांनी हा विषय तडीस नेला तर पुन्हा सलाईन काढता येईल, पण मी समाजासाठी लढायला खंबीर आहे इथं.
जे काही त्यांना आश्वासन दिलं होतं की जाळपोळीच्या व्यतिरिक्तच्या केसेस परत घ्यायच्या आहेत, त्या केसेस परत घेण्याची जी काही कारवाई आहे ती अत्यंत वेगाने त्या ठिकाणी चाललेली आहे. आणि त्याचसोबत त्यांचा जो मुख्य मुद्दा आहे सगळ्या सोयऱ्यांचा, त्या संदर्भात देखील आपल्याला माहिती आहे की शासनाने पहिलं नोटिफिकेशन हे जारी केलेलं आहे. इतक्या वेगाने सगळे प्रयत्न करते आहे, तर श्री manojjarangepatil यांनी देखील आपलं उपोषण त्या ठिकाणी स्थगित केलं पाहिजे असं.